जवळपास साठ आहे आणि सातशे अंमलदार असा तगडा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे कुठल्याही प्रकारचे लॉड ऑर्डर सिच्युएशन इथे क्रिएट होऊ देणार नाही यासाठी आम्ही पूर्ण बंदोबस्त केलेला आहे याच्यात कुणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे अजून काही नाही अजूनपर्यंत नोटीसेस सर्व आयोजकांना जितके पण त्यांच्यातले जे पुढारी आहेत किंवा जे सगळ्यांना गोळा करत आहेत त्यांना सर्वांना नोटीस देणार काही जालना मार्ग येणारे आंदोलन जे काही रस्त्यामध्ये त्या संदर्भात आम्हाला तरी अजून माहिती प्राप्त नाही तसं काही असेल तर आम्ही प्राप्त करून डेफिनेटली काय कारवाई केली जाणार आंदोलन करण्यासाठी येऊच नाही यासाठी काय प्रयत्न आहे विशेष आपण त्यांच्याशी नेहमी हीच करत असतो की तुम्ही मोर्चे काढा किंवा निवेदन द्या कुठल्याही प्रकारचा रास्ता रोको हा कायदा बाह्य आहे आणि त्याही उपर ते येत असतील तर डेफिनेटली आपल्याकडे जे कायदे आहेत त्याच्या अंडर जी कार्यवाही आहे ती करण्यात येईल